मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या राज्यशास्त्राचा पेपर नंबर आहे पॉलिटिकल पॉल दोनशे अठ्ठ्याऐंशी, आधुनिक महाराष्ट्रातील राजकीय वारसा. यामध्ये तीन पुस्तकं दिलेली आहेत. भारतीय राजकीय विचाराची पार्श्वभूमी हे एक पुस्तक आहे, स्वातंत्र्यपूर्वकालीन राजकीय विचार प्रवाह हे दुसरं पुस्तक आहे आणि स्वतंत्र भारतातील राजकीय विचार प्रवाह हे तिसरं पुस्तक आहे. अशा तीन पुस्तकांमध्ये आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. परीक्षा आपल्या चालू झालेल्या आहेत, परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह आहेत. आपल्याला प्रश्न हा पाच मार्कासाठी आहे आणि पाच मार्काचा प्रश्न लिहित असताना उत्तरपत्रिकेचा पूर्ण पेज आपल्याला लिहायचा आहे, एक पेज किंवा दीड पेज. शब्द मर्यादा पंच्याहत्तर ते शंभर अशी दिलेली आहे प्रश्नांची. तर आपल्याला पाचपैकी चार मार्क पाहिजे असतील तर आपल्याला तेवढं उत्तर लिहावं लागत असते. तर हे उत्तर कसं लिहावं आणि परीक्षेमध्ये आपल्याला अधिक मार्क मिळवायचे असतील तर कशा पद्धतीने आपण वाटचाल करावी, यासाठी मुक्त विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना तसेच राज्यशास्त्राच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना राजकीय पक्ष म्हणजे काय हे समजावं आणि या परीक्षेमध्ये अपेक्षित जे प्रश्न आहेत, आता पहिलं प्रकरण आहे राजकीय विचार, संकल्पना व स्वरूप, घटक पहिला आहे. आणि यामध्ये जे महत्त्वाचा प्रश्न परीक्षेला येण्यासारखा आहे तो आहे राजकीय पक्ष म्हणजे काय किंवा राजकीय पक्षाचं लोकशाहीतील महत्त्व काय. तर या प्रश्नाचं उत्तर आपण कसं लिहिलं पाहिजे याचा नमुना म्हणून आपण यामध्ये हे पाहणार आहोत. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं लिहायचं आहे. तर सुरुवातीला प्रस्तावना लिहायची आहे. प्रस्तावनेमध्ये आपण लिहिलं पाहिजे की नागरिकांना संघटित करणारी राजकीय संघटना म्हणून राजकीय पक्षाचे महत्त्व इतके वाढत चालले आहे की लोकशाहीची ऊर्जा म्हणजे राजकीय पक्ष असे समीकरण केले जाते. राजकीय पक्ष हा राजा आहे असे म्हटले जाते. लोकशाही म्हणजे प्रभावी राजकीय पक्षाची पक्षशाही असे म्हणणे अनुचित ठरेल. माझ्या पक्षाचे मत असे आहे, माझ्या पक्षाच्या धोरणात हे बसत नाही अशी विधाने कार्यकर्त्यांच्या तोंडून नेहमी ऐकायला मिळत असतात. हे जे आपण बोलत असतो सातत्याने ते आपल्या प्रस्तावनेमध्ये आलं पाहिजे. त्यानंतर आपण पुढचा मुद्दा घेतला पाहिजे, पॅरेग्राफ बदलला पाहिजे आणि लिहिलं पाहिजे की केवळ लोकशाहीतच नव्हे तर साम्यवादी राजवटीत, सर्वंकषवादी राजवटीतही राजकीय पक्षांची गरज भासते. मग ही कुठली आहेत? साम्यवादी राजवट म्हटली की चीन आहे, सर्वंकषवादी राजवट म्हटली की रशिया आहे. अशा राष्ट्रांमध्ये सुद्धा राजकीय पक्षांची गरज भासते.
पुतीननी विरोधकांना सगळ्या जेलमध्ये घातला, पण मी लोकांकडून निवडून आलेला आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी निवडणुका घेतल्या. आणि तो सांगतो आहे की मी किती टक्के मताने निवडून आलेलो आहे, सत्याऐंशी टक्के मताने मी निवडून आलेलो आहे. म्हणजे जनताचा एवढा पाठिंबा माझ्या पाठीशी आहे असं सर्वंकषवादी राजवटी रशियातल्या पुतीनसारख्या हे सांगत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण पॅरेग्राफ बदलून लिहिलं पाहिजे की एकंदरीत राजकीय संघटना म्हणजे काय, तर राजकीय पक्ष. हे ध्यानात घेऊन राज्यशास्त्रज्ञ राजकीय पक्षाची व्याख्या पुढील शब्दामध्ये मांडतात. मग त्यामध्ये नंबर एक असं टाकलं पाहिजे, राजकीय पक्षांची व्याख्या असं सबटायटल लिहून आपण त्यामध्ये व्याख्या दिल्या पाहिजेत. नागरिकांना संघटित गट, नागरिकांचं संघटित गट म्हणजे राजकीय पक्ष, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नंबर दोन, दुसरी व्याख्या आहे <clears throat> राजकीय तत्वज्ञानाच्या बाबतीत मतैक्य असलेला व संघटित रीतीने राष्ट्रीय हिताची जपवणूक करणारा लोकसमूह म्हणजे राजकीय पक्ष होय. एडमंड बर्क यांनी ही व्याख्या केलेली आहे. एडमंड बर्क यांची ही प्रसिद्ध व्याख्या आहे की राजकीय तत्वज्ञानाच्या बाबतीत मतैक्य असलेला व संघटित रीतीने राष्ट्रीय हितसंबंधाची जपवणूक करणारा लोकसमूह म्हणजे राजकीय पक्ष होय. त्यानंतरची तिसरी व्याख्या आहे शासकीय धोरण व नोकरशाहीवर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी तयार झालेला संघटित गट म्हणजे राजकीय पक्ष. ही व्याख्या सेंट यांनी केलेली आहे, हे त्यांचं नाव दिलेलं आहे. यामध्ये काय आहे सेंटच्या व्याख्येमध्ये, शासकीय धोरण व नोकरशाहीवर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी तयार केलेल्या संघटित गट असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे शासनाच्या धोरणावर आणि नोकरशाहीवर नियंत्रण प्रस्थापित करणारा संघटित गट म्हणजे राजकीय पक्ष होय, अशी त्यांनी व्याख्या केलेली आहे. त्यानंतरची चौथी व्याख्या आहे शासन संस्थेच्या सत्तेवरील नियंत्रणाशी संबंधित असलेली व लोकांच्या पाठिंब्यासाठी अन्य दृष्टिकोन धारण करणाऱ्या गटांशी स्पर्धा करणारी समाजातील क्रियाशील घटकांची संघटना म्हणजे राजकीय पक्ष होय. सिमंट न्यूमन यांनी केलेली ही व्याख्या आहे. सिमंट न्यूमन यांनी काय म्हटलेलं आहे, तर शासन संस्थेच्या सत्तेवरील नियंत्रणाशी संबंधित असलेली व लोकांच्या पाठिंब्यावर अन्य दृष्टिकोन धारण करणाऱ्या गटाशी स्पर्धा करणारी समाजातील क्रियाशील घटकांची संघटना. कोणत्या घटकांची? क्रियाशील घटकांची संघटना म्हणजे राजकीय पक्ष होय. अशा पद्धतीने राजकीय पक्ष म्हणजे काय हे आपण या चार व्याख्यांच्या आधारावर स्पष्ट करू शकतो. आणि राजकीय पक्षाचा लोकशाहीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या पक्षपद्धतीवरच राजी लोकशाहीचा भवितव्य अवलंबून असते आणि म्हणून राजकीय पक्षाला लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. नागरिकांचा संघटित गट म्हणजे राजकीय पक्ष होय. अशा पद्धतीने आपण सांगू शकतो. कारण प्रत्येक नागरिक असं म्हणत असतो की माझ्या पक्षाचं असं मत आहे किंवा माझ्या पक्षाच्या धोरणामध्ये हे बसत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण राजकीय सामाजिकरणामध्ये पाहत असतो. अशा पद्धतीने जर आपण उत्तर लिहिलं, एक पेज पूर्ण आपण भरलो तर पंच्याहत्तर शंभर शब्द होतात आणि आपल्याला पाचपैकी चार गुण सहज मिळतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.